महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक पूर्तती वर्ष व भारतीय स्वातंत्र्याची 75 वर्षाची पूर्तता पार्श्वभूमीवर प्रजासत्ताक दिनी 377 किल्ल्यांवर तिरंगा ध्वजारोहण व भगवा फडकवण्याचा विश्वविक्रमी स्तुत्य उपक्रम महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघाकडून संपन्न झाला. या उपक्रमात शिवजन्मभूमी शिवनेरी, स्वराज्य प्रथम राजधानी राजगड, स्वराज्य राजधानी व शिवराज्याभिषेक किल्ला रायगड, शिवप्रतापाची साक्ष देणारा प्रतापगड, यासोबतच पोलादपूर तालुक्यातील चंद्रगड शिवमुद्रा प्रतिष्ठान, कांगोरीगड सात सह्याद्री, महिपतगड कर्तव्य संस्था व कोंडवीगड यंग ब्लड ॲडव्हेंचर्स या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. महिपतगड या ठिकाणी कर्तव्य संस्थेसोबत शिवशौर्य ट्रेकर्स व रायगड इमान अशा 51 जणांनी सहभाग घेतला. Kondvigad young blood adventures. Bureau report, Jhanjhavat news. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.